नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
कारण तिला सुई बी टोचली तरी ती सहन करत नव्हती आणि एवढं मोठं पाऊल तिने ती उचलणार नाही, कारण की तिचा मर्डरच झालेला आहे, ती फाशी घेऊ शकणार नाही.
तिचा मर्डर झाला. मर्डर झाला.
धंद्याला कर याचा शब्द काय ग मम्मी? तर म्हणले धंद्याला कर म्हणजे असं म्हणजे तुला दुसऱ्यांकडे पाठवताय.
सर्व गोष्टी तिच्या तिच्यासोबत शारीरिक तिच्या नवऱ्याने नको ते मतलब खूप त्रास तिला दिलेला आहे.
उपरोक्त विषयास अनुसरून मी वरील अर्जदार विनंतीपूर्वक अर्ज सादर करण्यास कारण की भारतातील पहिली महिला तडीपार असून ही महिला अतिशय उपनगर व नाशिकमध्ये दहशत करीत असून तिचे नाव भारती साहेबराव आहिरे व त्यांचे परिवार यांच्या विरोधात मी त्यांची सून ऋतुजा हिला हालाहाल करून जीवे ठार मारले बाबतचे माझे चॅनलवर त्यांचे वडील श्री अरुण पगारे यांच्या माहितीनुसार मी ती बातमी प्रसिद्ध केली व त्यामुळे भारती आहिरे व त्यांचे परिवार यांनी मला विचारणा केली की तू का बातमी लावली व त्यामुळे मला तिने जीवे ठार मारण्याची धमकी दिली असून तुझ्या मुलाबाळाला कुठे बाहेर फिरू देणार नाही असे मला मोबाईलद्वारे बोलल्यामुळे मी त्याबाबतचे माननीय पोलीस आयुक्त साहेब नाशिक, माननीय पोलीस निरीक्षक उपनगर पोलीस स्टेशन यांना याबाबतची सविस्तर हकीकत सांगितली असून याबाबत कोणीही माझी दखल घेतली नसून माझे काम सामाजिक व अन्याय अत्याचार झाल्याबाबतचे असल्याने माझे चॅनलद्वारे अनेकांना मी न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे. परंतु एका आईवडिलांची मुलगी तिचा काही एक गुन्हा नसताना तिला जाणीवपूर्वक जीवे ठार मारले असून त्याच लोकांनी सर्व पुरावे नष्ट केले व आज रोजी मोकाट फिरत आहे. परंतु त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असता श्री विरतनल साहेबराव आहिरे याला अटक झाली होती. परंतु मुख्य आरोपी भारती आहिरे ही महिला एकशे अठ्ठेचाळीस दिवस ही मोकाट फिरत होती. तिला पोलिसांचा व कोर्टाचा जरा धाक नव्हता. त्या महिलेला भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती राष्ट्रीय सरचिटणीस श्री अमोल भागवत, संजय बलकवडे, रितेश दाभाडे व रोहिणी वाघ, कुंदा पवार, कीर्ती उदावंत, ज्योती परदेशी व सौ सविता खैरनार या सर्वांनी मिळून या महिलेस या गुन्ह्यापासून लांब ठेवून तिचे पालनपोषण केले. तरी या वरील सर्व लोकांची चौकशी होऊन गुन्हा दाखल असलेल्या आरोपीस सहकार्य केल्याबाबतची विचारणा व्हावा, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. तसेच दिनांक एकोणीस चार दोन हजार पंचवीस रोजी पोलीस आयुक्त यांनी जमावबंदी कायदा आदेश लागू केला असताना वरील सर्व मंडळी उपनगर पोलीस स्टेशन येथे जाऊन पोलीस स्टेशनवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला व तसेच राष्ट्रीय अध्यक्ष श्री विनोद पवार यांचे नाव घेऊन व त्यांना जातीवाचक शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याबाबतचा दम दिला असून भारती अहिरे या कंडिशनल जामिनाचा आदेश असताना देखील आदेशाचे उल्लंघन केलेले असून त्यांचा जामीन रद्द करून घेण्याकामी माननीय पोलीस तपासी अधिकारी यांनी योग्य तो कारवाईबाबतचा आदेश तपासी अधिकारी यांना करण्यात यावा व तसेच अहिरे यांच्यावर असलेल्या प्रत्येक गुन्ह्याबाबतचे एफ आय आर कॉपी सदर अर्जासोबत सादर केलेले होते. सबब विनंती की तरी वरील सर्व आरोपी यांच्या विरुद्ध जास्तीत जास्त कायदेशीर कारवाई करण्यात येणे कामी पोलीस अधिकारी व आपणास कळविले असता कारण माझ्या कुटुंबियांना भीतीमुक्त वातावरण जगता यावे यासाठी वेळोवेळी व संबंधित कार्यालयांना विनंती अर्ज देऊन देखील वरील व्यक्तींवर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली नसून मी व माझ्या परिवार धाकदडपणाखाली व दहशतीखाली जगत असून मला नाईलाजाने उपोषण दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस बसण्यास भाग पाडले असून उपोषणास बसले असता मला व माझ्या कुटुंबाच्या जीविताला धोका झाल्यास उपनगर पोलीस स्टेशन व पोलीस कमिशनर संदीप कर्णिक व प्रशासन हे जबाबदार असेल. तसेच दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस रोजी मी आपले नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत असलेले माननीय विभागीय आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर उपोषणास बसत आहे. तरी मला सहकार्य लाभावे ही नम्र विनंती, कळावे ही विनंती हा अर्ज. रिपब्लिकन आठवले गट महाराष्ट्र उपाध्यक्ष फकीरा जगताप, महिला आयोग अध्यक्ष वाल्मिक बुधा सुरवाडकर, बाळासाहेब कारभारी सानप, सुनील पवार पांढुर्ली, बाबुराव वाळेबा सांगळे, वाल्मिक बाबुराव सांगळे, मदन विष्णू खालकर, प्रमोद बाबुराव लोखंडे, अजय कुमार बाबुराव बेळगावकर इत्यादी उपोषणकर्ते उपस्थित होते. आज तीन दिवस उपोषणाला पूर्ण झालेत. जोपर्यंत उपोषणाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण अजून तीव्र होऊन पुढे तसेच चालू राहील असे रिपब्लिकन राष्ट्रीय अध्यक्ष विनोद पवार यांनी माहिती दिली.